जय महाराष्ट्र. MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा प्रेमपूर्वक, सन्मानपूर्वक, आदरपूर्वक जय श्रीराम. मित्रांनो, काही जण असे असतात ना ज्यांना ढोंग करायची, सोंग करायची, नौटंकी करायची जबरदस्त खाज खुजली असते आणि याच खाज खुजलीमधून ही लोक अनेकदा नको नको ती ढोंग करतात, नको नको ती सोंग करतात आणि मग स्वतःच हस करून घेतात. आता असंच हस महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एका जणानं करून घेतलं, ते म्हणजे जितुद्दीन आव्हाड. काल अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी हे हातामध्ये बेड्या घालून विधानसभेमध्ये प्रवेश करते झाले. अनेकांना असं वाटलं की अनंत करमुसे प्रकरणामध्ये यांना अटक झालेली आहे की काय, मात्र तसं काहीही नव्हतं. यांनी फक्त हे दाखवून देण्याचा प्रयत्न केला की बघा बघा बघा, लोकांचा अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरून कसा गळा दाबला जातोय, त्यांचा आवाज दाबला जातोय आणि याचा निषेध व्यक्त करायचा आहे म्हणून मी माझ्या हातामध्ये बेड्या घालून आलेलो आहे. ह्या बेड्या प्रतीक आहे त्या सगळ्या लोकांचं ज्यांचा अभिव्यक्ती स्वातंत्र्य तुम्ही दाबण्याचा प्रयत्न करत आहात. तुम्ही जर कोणी अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली बोलायचा प्रयत्न करत असाल तर हे सरकार त्यांना तुरुंगामध्ये पाठवतंय, अमकं तमकं तमकं बरंच काय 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 जितेंद्र आव्हाड बोलून गेले. मात्र अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली गेल्या तीन वर्षांमध्ये कोणाला आतमध्ये टाकण्यात आलं याचं एकही उदाहरण जितेंद्र आव्हाड देऊ शकलेले नाही. अहो, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं सगळ्यात मोठं उदाहरण तर तुम्ही स्वतः आहात जितेंद्र आव्हाड. तुम्ही तुमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गैरवापर करत अनंत करमुसे यांना रात्री बारा वाजता त्यांच्या घरातून उचलून स्वतःच्या बंगल्यावर नेत त्यांना कुत्र्यासारखं मारलं, त्यांना अमानुषपणे मारझोड केली, त्यांचे हात तोडले, पाय तोडले, तेव्हा तुम्हाला हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आठवलं नाही काय, असा प्रश्न सोशल मीडियावर अनेक जण त्यांना विचारायला लागलेले आहेत. मात्र यातून कुठलाही धडा ह्या माणसाने घेतलेला नाही आहे. आणि आज पुन्हा एकदा जितेंद्र आव्हाड यांनी परत तीच नौटंकी सुरू ठेवलेली आहे, तीच नौटंकी कंटिन्यू ठेवलेली आहे. आज यांनी एक नवीन नौटंकी केलेली आहे. ती काय नौटंकी आहे ही सुद्धा एकदा तुम्ही बघून घ्या, म्हणजे त्याच्यावर आपल्याला सविस्तर बोलता येईल. मित्रांनो,
विधानभवना विधानभवनामध्ये काल येताना खरं तर बेड्या घालून जितेंद्र आव्हाड जे आहेत ते विधानभवनात आलेले होते आणि आज दगड त्यांनी हातात धरलेला आहे आणि दगड घेऊन ते खरं तर विधानभवनाच्या दिशेने आतमध्ये येण्याकरता निघालेले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आव्हाड साहेब, तुम्ही हे दगड घेऊन का विधानभवनात येता?
हा दगड नाही, हा युती सरकारचं हृदय आहे, ज्याला म्हणजे पाषाणाला पाझर फुटू शकतो पण युती सरकारला पाझर फुटत नाहीये. ऐंशी दिवसापासून आम्ही बोंबलून सांगत होतो की ही हत्या निर्घृणपणाने केली गेली आहे, म्हणजे ह्या क्रौर्याला सीमाच नाही असं आम्ही त्यांना सांगत असताना ह्या पाषाण हृदयी सरकारला हा पाषाण हा पाषाण त्यांना हा, नाही नाही इथे इथे इथेच मी
मी विनंती करतो, मी विनंती
बरं ठीक आहे, इथं राहू द्या, ते बाजू तर व्हा, त्यांना दिसू तर द्या. आतमध्ये तुम्ही अडवू नका, मी आतमध्ये जाणार नाही. मी तुम्हाला शब्द दिला ना, मी जाणार नाही, आतमध्ये जाणार नाही, मी आतमध्ये जाणार नाही.
काल जितेंद्र आव्हाड हातामध्ये बेड्या घालून विधानसभेमध्ये प्रवेश करते झाले आणि आज ते चक्क एक मोठा दगड घेऊन आलेले आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की हे दगड नाही, हा दगड नाही आहे, तर हे या सरकारचं हृदय आहे. एक वेळ पाषाणाला पाजार फुट पाझर फुटेल, मात्र दगडाला आणि ह्या म्हणजेच या सरकारच्या हृदयाला पाझर अजिबातच फुटत नाही. बघा कोण बोलताय तर जितेंद्र आव्हाड. बरं, हा हे दगड घेऊन विधानसभेमध्ये निघाले होते. विधानसभेच्या गेटवरच यांना सुरक्षा रक्षकांनी अडवलं आणि सांगितलं की असे दगड बिगड घेऊन तुम्ही आतमध्ये विधानसभेमध्ये जाऊ शकत नाही. मात्र यांचा हट्ट असा होता की नाही नाही, मी आज सभागृहात जाणार नाही, मात्र मला आतमध्ये येऊ द्या, मला पायऱ्यांवर उभं राहायचंय आणि पायऱ्यांवर उभं राहून मला हा दगड लोकांना दाखवायचा आहे. जितेंद्र आव्हाड यांच्याप्रमाणेच उद्या अनेक जण अनेक वस्तू घेऊन आतमध्ये जातील, काही जण तलवारी घेऊन जातील, काही बंदुका घेऊन जातील, उद्या काही बॉम्ब गोळे नेले जातील, उद्या शेणाचे गोळे नेले जातील. कोणी उठेल आणि काहीही करेल आणि त्याला ते करू द्यायचं का अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि जे जितेंद्र आव्हाड अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा एवढा डांगोरा वाजवत आहे, त्या जितेंद्र आव्हाडांनी एका प्रश्नाचं सरळ सरळ उत्तर द्यावं ना हो. अनंत करमुसे यांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं काय? अनंत करमुसे यांनी सुद्धा दुसऱ्या तिसऱ्या कुणीतरी एकाने बनवलेला एक फोटो आपल्या सोशल मीडिया हँडलवर टाकला होता आणि त्याला कॅप्शन दिलेलं होतं की ज्याने कोणी हे कृत्य केलेलं आहे त्याचा जाहीर निषेध. आणि तुम्ही त्यांना बंगल्यावर नेलं, कुत्र्यासारखं मारलं, अमानुषपणे मारलं, हा त्यांची पाठ हिरवी निळी करून सोडली. ते फोटो दाखवायचेत का आता परत? अनंत करमुसे हे फक्त जिवंत राहिले, नाहीतर त्यांचा सुद्धा संतोष देशमुख तेव्हाच झाला होता. इतकं मारलेलं आहे अनंत करमुसेंना सुद्धा या जितेंद्र आव्हाडांनी. कुठल्या तोंडाने जितेंद्र आव्हाड आज अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या गप्पा करताय? अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या गप्पा करत असताना जितेंद्र आव्हाड जर असं म्हणत असतील की सरकारच्या हृदयाला पाझर फुटत नाही वगैरे वगैरे, अहो अनंत करमुसे यांना सुद्धा इतकं अमानुषपणे पाशवीपणे मारत असताना तुमच्या हृदयाला सुद्धा पाझर फुटला नव्हता का? अनंत करमुसे यांच्या प्रकरणामध्ये एका पोलीस हवालदाराने आत्महत्या केलेली आहे. हे सगळं प्रकरण संदिग्ध आहे, सगळं प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि असं असताना सुद्धा स्वतः जामिनावर असताना सुद्धा केवळ आमदार आहे म्हणून हे विधानसभेमध्ये अशी नाटकं करू शकतात. अनेक जणांनी कालच्या यांच्या नौटंकीवर मुक्तपणे अभिव्यक्ती स्वातंत्र्य वापरलं की देव करो आणि ह्यांची ही नौटंकी जी आहे ती खरी ठरो. महाराष्ट्रातली जनता आसुसलेली आहे. आव्हाडांनी जे आज केलेलं आहे ते सत्यात बघण्यासाठी अशा लोकांच्या कमेंट्स आहेत सोशल मीडियावर. यांनी यांच्या सोशल मीडियाच्या हँडलवर ते व्हिडिओज, फोटोज वगैरे सगळे कालचे टाकलेले आहेत. आव्हाड साहेब, स्वतःच्याच सोशल मीडिया हँडलवर एकदा जाऊन बघा लोकांनी काय कमेंट्स केलेले आहेत ते. हे म्हणतात की सरकारच्या हृदयाला पाझर फुटत नाही वगैरे वगैरे वगैरे. जेव्हा साधूंचं हत्याकांड झालं होतं पालघरमध्ये तेव्हा तुमच्या हृदयाला पाझर फुटला होता का हो? जेव्हा मनसुख हिरेनची हत्या झाली होती तेव्हा तुमच्या मनाला पाझर फुटला होता का? जेव्हा दिशा सुशांत यांची निर्घृण हत्या झाली तेव्हा तुमच्या हृदयाला पाझर फुटला होता का? या प्रश्नांची उत्तर देणार आहात का? मुळात प्रश्न असा आहे की अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली जितेंद्र आव्हाड जे काही बोलतील ते सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे. मात्र जितेंद्र आव्हाड यांच्याबद्दल कोणीही एक शब्दही कधीही बोलायचा नाही, ते अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये येत नाही. अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे फक्त आणि फक्त जितेंद्र आव्हाड यांनाच आहे, तुम्हाला आणि आम्हाला अजिबातच नाही. आपण ह्या बाबतीमध्ये अजिबात बोलायचं नाही. आपण जर बोललो तर लगेच यांचे गुंड येणार, रात्री बारा वाजता आपल्याला उचलणार आणि आपल्याला मारणार आणि स्वतःचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य सिद्ध करणार. आपलं नाही, आपल्याला काही अधिकार नाही. आपण कोण आहोत? आपण सर्वसामान्य माणसं आहोत. आपल्याला कुठे अभिव्यक्ती स्वातंत्र्य असतं का? आपल्याला नसतं ते. हे फक्त या लोकांसाठी असतं, जितेंद्र आव्हाडांसारख्यांसाठी. कालपासून सोशल मीडियावर, वृत्तवाहिन्यांवर स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येचे जे हृदय पिळवटून टाकणारे फोटोज फिरतायत ते बघून तळपायाची आग मस्तकात जाते. त्या कुटुंबाच्या वेदना लक्षात जर आल्या, त्या त्याबद्दलची थोडीशी जाणीव मनामध्ये आली की हळहळ व्यक्त करायला होतं, डोळ्यामध्ये टचकन पाणी येतं. तशाच काहीशा पद्धतीने अनंत करमुसे यांना सुद्धा मारहाण झालीच ना हो. फक्त अनंत करमुसे आज जिवंत आहेत, स्वर्गीय संतोष अण्णा आज आपल्यामध्ये नाही आहेत. पण त्या मारहाणीचं समर्थन करण्यात येऊ शकतंय का, जी मारहाण अनंत करमुसे यांना झाली ती? की ते फक्त महाविकास आघाडीतल्या एका दमदार फायर ब्रँड आमदाराने केली होती म्हणून विसरून जायची? बरं ठीक आहे ना, विसरूनही जाऊ आम्ही, हरकत नाहीये. मग ही नौटंकी तरी करू नका किमान. हा फालतूपणा तरी बंद झाला पाहिजे ना कुठेतरी. स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचे फोटोज व्हायरल झाल्यानंतर जी संतापाची लाट उसळली त्या लाटेने dhaananjay munde यांची राजकीय कारकीर्द आता अगदी समुद्राच्या अशी कडेवर आणून ठेवलेली बघा. आता तिकडे फक्त निकाल येऊन द्या माननीय कोर्टाचा आणि बघा यांचे राजकीय कसे धेंडेवडे निघतात ते. जनक्षोभ हा खूप विचित्र असतो आव्हाड साहेब. उद्या चालून जर अनंत करमुसे यांचे ते हिरवी निळी झालेल्या पाठीचे फोटोज पुन्हा एकदा जर सोशल मीडियावर फिरायला लागले तर कदाचित तुम्ही सुद्धा अडचणीत याल. अभिव्यक्ती स्वातंत्र्य या नावाखाली तुम्ही काहीही कराल आणि लोक ते खपवून घेतील असा जर तुमचा गैरसमज असेल तर तो मनातून काढून टाका.
अनंत करमुसे यांनी न्यायालयामध्ये काही फॅक्ट्स सादर केलेले आहेत, त्यानुसार यांच्यावर गुन्हा दाखल झाला आव्हाडांवर आणि आव्हाड सध्या जामिनावर बाहेर आहेत. त्या प्रकरणामध्ये आव्हाड निर्दोष नाही. किती मोठा विनोद आहे. जो माणूस स्वतःच एका अमानुष मारहाणीच्या प्रकरणामध्ये गुन्हेगार आहे, जामिनावर बाहेर आहे, तोच रोज उठून वेगवेगळी नौटंकी करतोय. यापेक्षा मोठं अभिव्यक्ती स्वातंत्र्य अजून काय हवं या देशामध्ये आणि या राज्यामध्ये? कमाल आहे की नाही? खरं तर अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा जितेंद्र आव्हाड जितका वापर गैरवापर करतात तितका खरंच कदाचित कोणी करत असेल या महाराष्ट्रामध्ये. ही आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो. जो माणूस स्वतः एक गुन्हेगार आहे अमानुष मारहाणीच्या प्रकरणामध्ये, तो माणूस असे हातात बेड्या घालून आणि हातात दगड घेऊन वगैरे विधानसभेमध्ये येतो. हसू येतं कधी कधी या गोष्टीचं, म्हणजे या सिस्टीमचं हसू येतं आम्हाला की किती निर्डावलेले असतात काही राजकारणी, आणि यांच्या या निर्ढावलेपणाचं सुद्धा काही जण सोशल मीडियावर समर्थन करतात. ते बघून तर त्या लोकांच्या बुद्धीची आणखी कीव करावीशी वाटते. असो, हरकत नाही, आव्हाडांची ही नौटंकी अशीच चालू राहणार आहे. मात्र तुम्हाला फक्त एवढंच सांगायचं आहे की अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे फक्त आव्हाडांपुरतं नाहीये, तर ते तुम्हा आम्हा सगळ्यांनाच वंदनीय बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानामध्ये दिलेलं आहे. तेव्हा आपणही आपल्या सत्सद विवेक बुद्धीला जागृत ठेवून आपल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा सदुपयोग करत आपलं मत व्यक्त करूया. तुमचं या प्रकरणावर काय मत आहे, या सदरील घटनेवर काय मत आहे, ते सत्सद विवेक बुद्धी जागृत ठेवून आपापला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार जपत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडू शकता. तेव्हा तुमचं मत नक्की मांडा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या अधिकारासाठी अचूकते आतुरतेने वाट बघतोय. पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा मित्रांनो. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपण आपल्या प्रपंच परिवारासाठी जे उपक्रम आणि योजना राबवायला सुरुवात केलेली आहे त्यांना हातभार लागेल, त्यांना पाठबळ मिळेल. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप आणि प्रपंच परिवाराचं सदस्यत्व ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी असूनही जे कोणी MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप घेतलेली आहे त्यांना आपण ऑलरेडी प्रपंच परिवाराचे सदस्य म्हणून नोंदणी करून घेतलेली आहे. प्रपंच परिवाराची सदस्य नोंदणी, संघटक नोंदणी सुरू झालेली आहे. Double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला व्हॉट्सअप करा. आम्ही तुम्हाला सदस्य नोंदणी आणि उपक्रमांबद्दलची सगळी माहिती त्या व्हॉट्सअपवर निश्चितच पुरवू. येत्या दोन तीन दिवसांमध्येच आपण आणखी एक नंबर जाहीर करत आहोत.
त्या नंबरवर सुद्धा संपर्क करा. तुर्तास परिवार वाढावा, परिवाराचा उपक्रम वाढावा यासाठी आम्हाला सहकार्य करा. प्रभू श्रीरामाच्या आशीर्वादानं आपण सुरू केलेले हे कार्य निश्चितच पूर्ण होईल याची आम्हाला खात्री आहे, ठाम विश्वास आहे, कारण तुमचं सहकार्य आणि पाठबळ आमच्या सोबत आहे. तोपर्यंत आम्हाला विश्वास आहे, खात्री आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या अधिकाराच्या वापरासाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.